नमस्कार. आता प्रिया प्रतिमाला ब्लॅकमेल करून घरात तर घुसलेली असते, पण हे रविराजला माहीत नसतं. आता प्रिया आणि अश्विन घरात येतात. प्रिया म्हणते, चला या प्रतिमाला मी मूर्ख तर बनवलं, ही बाई माझ्या जाळ्यात चांगलीच आता फसली आहे. बरं झालं असं मोठं नाटक केलं, नाहीतर या बाईने मला घरात घेतलं नसतं. चला घरात तर घुसली आहे, आता मला इथे ऐशो आरामात जगता येईल, मला इथून कुणी बाहेर काढू शकत नाही, असा विचार करत असतानाच रविराज घरात येतो. आणि रविराज समोर बघतो तर काय, समोर प्रिया आणि अश्विन उभे असतात. आता रविराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते. रविराज जोरात ओरडतो, ही ही मुलगी इथे काय करते? प्रतिमा, ही मुलगी आपल्या घरात काय करते? हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर जायला सांग. आता प्रिया चांगली घाबरते. प्रिया मनात म्हणते, अरे बापरे, हा किल्लेदार कुठून आला आता? बाहेर गेला होता तिकडेच राहायचं तर तडमडला परत इथे. आता प्रतिमा घाबरते. प्रतिमा म्हणते, अहो असं काय करताय, ती आपली मुलगी आहे, ती कुठे राहणार, ती आपल्याच घरात राहणार ना. तेव्हा रविराज म्हणतो, नाही, ही आपली मुलगी नाही प्रतिमा, हिला आपली मुलगी मानू नकोस. मला हिचं नाव घेण्याची पण इच्छा नाही आहे, मला हिला मुलगी म्हणण्याची पण लाज वाटते. मुलगी अशी असते का? अगं जी गुन्हेगाराला मदत करते ती एक गुन्हेगारच असते. ही गुन्हेगार आहे, या गुन्हेगाराला माझ्या घरात थारा नाही. हिला आत्ताच्या आत्ता जायला सांग, नाहीतर मी हिला घराच्या बाहेर काढेन. अगं हिने आपल्यापासून किती गोष्टी लपवल्या आहेत आणि एवढं मोठं कांड करताना तिने एकदाही आपल्याला सांगितलं नाही. आणि मुळात गरजच काय असं करायची? काय गरज आहे हिला गुन्हेगाराला मदत करण्याची? पैशासाठी? अगं आपण काही कमी श्रीमंत आहोत का? हिला काय मी कमी पैसे दिले का? काय गरज होती तिला त्या महिपत आणि त्याच्या मुलीकडे हात पसरायची? हिने सगळं पैशासाठी केलं आहे. ही माझी मुलगी असूच शकत नाही. आत्ताच्या आत्ता चालती हो, तू एक गुन्हेगार आहेस. मला तुझा चेहरा बघायची पण इच्छा नाही आहे आणि तुझी माझ्या घरात राहण्याची तर लायकीच नाही आहे. तू गुन्हेगार आहेस, माझ्या घरात गुन्हेगाराला थारा नाही, निघ चल. असं म्हणून रविराज प्रियाला ढकलून देतो. तेव्हा अश्विनला राग येतो. अश्विन जोरात ओरडतो, काका काय करतोस तू हे? तू माझ्या बायकोवर ओरडतोयस. अरे तुमचा कुणाचा विश्वास नसला तरी माझा माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे. अरे ती हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा महिपत तिला त्रास देत होता. एक दिवस तर महिपतने तिच्यावर जीवघेणा हल्ला केला. मग ती बिचारी काय करणार? अरे तुम्हाला तिचं कसं पटत नाही आहे का? खरं वाटत नाही आहे? पण मला खरं वाटतंय, मला पटतंय. मी माझ्या बायकोची साथ कधीच सोडणार नाही. तेव्हा रविराज म्हणतो, अरे अश्विन, तिच्या प्रेमाच्या पट्ट्या आहेत तुझ्या डोळ्यावर. तू का असा वागतोयस? तुला दिसत नाही का ती काय करते, ती कशी वागते हे तुला का दिसत नाहीये? तू का तिची साथ देतोयस, का तिची बाजू घेतोयस? ती तुला एक दिवस नक्की फसवणार बघ.
लवकरच तुझे डोळे उघडतील. ही ना एक नंबरची खोटारडी, निर्लज्ज, नालायक मुलगी आहे. गुन्हेगार आहे ती. तू सुद्धा तिची साथ देऊ नकोस. आता अश्विनला राग येतो. अश्विन जोरात ओरडतो, बास बास झालं काका, मी माझ्या बायकोचा अपमान सहन करणार नाही. तेव्हा रविराजला राग येतो. रविराज सनसनीत अश्विनच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, चल चालता हो माझ्या घरातून, तू आणि तुझी बायको दोघांनी इथे राहायचं नाही. आणि रविराज अश्विन आणि प्रियाला दोघांनाही हाकलून देतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.